नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी आणि नाते टिकवायचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. शुभ सकाळ.
नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी एक वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो आपल्याला खूप उपयोगी आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला खूप सारे टिप्सचे व्हिडिओ आवडत असतात, तुम्हाला साडी ड्रेपिंगचे व्हिडिओ आवडत असतात, तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा आवडत असतात आणि तुम्हाला रेसिपीजचे पण व्हिडिओ आवडत असतात. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येत असते आणि जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये हे व्हिडिओ उपयोगी पडतील अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत जाईल हे पण मला सांगत जा, तशा प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. आणि तर आजचा जो व्हिडिओ आहे तो काही खास आहे. तर ज्या मुलींचे किंवा ज्या स्त्रियांचं पोट जास्त दिसतं किंवा आफ्टर प्रेग्नेन्सीनंतरसुद्धा त्यांचं पोट राहतं किंवा काही हेल्थ इश्यूज असतात ना त्याच्यामुळे सुद्धा त्यांचं पोट जास्त दिसतं किंवा काही अजून काही बरीचशी कारणे असतात त्याच्यामुळे सुद्धा पोट जास्त दिसू शकतं, यासाठी हा हेल्पफुल व्हिडिओ आहे. तर या कारणांमुळे जो आपला टमी दिसतो ना त्याच्यामुळे आपल्याला आवडते ड्रेसेस आपल्याला अजिबात सुद्धा घालता येत नाही, त्यासाठी आपण काय करू शकतो आणि त्याच्यामुळेच आपला जो टमी दिसतो ना तर तो टमी दिसतो, त्याच्यामुळे मग आपल्याला असं वाटतं अरे काय रे मी ही अशी कशी दिसते किंवा माझी तब्येत अशी कशी आहे, मला हे कपडे सूटच होत नाही आहेत, मला हे कपडे छानच दिसत नाही आहेत. तर आपल्याला हे सगळे प्रश्न पडतात. तर ह्याच्यामुळेच आणि ह्याच्यावरचंच सोल्युशन म्हणून मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि आपण काय करू शकतो, काय ट्रिक वापरू शकतो आणि अशा काही ज्या ट्रिक्स आहेत ना त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्या मी स्वतः ट्रिक वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे मग मी तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हटलं म्हणून मग मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कारण ना आफ्टर प्रेग्नेन्सीनंतर माझंसुद्धा टमी एरिया खूप दिसत होता आणि तो टमी एरिया झाकण्यासाठी मी काय काय केलं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी कोणत्या प्रकारचे कपडे पण वापरलेले आहेत किंवा वापरते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही पण जर तुमचं पोट, तुमचा टमी एरिया जर जास्त असेल आणि तो जर बाहेर डोकावत असेल तर तुम्ही काय करू शकता किंवा तुम्ही कोणत्या प्रकारचे कपडे घालू शकता हे पण मी तुम्हाला सजेशन थोडंफार म्हणजे माझ्या माहितीनुसार तुम्हाला सजेशन देणार आहे. तर याच कोणत्या ट्रिक्स आहेत ना त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा फायदा होईल. कारण आहे ना माझंसुद्धा खूप सारं पोट दिसत होतं किंवा माझा जो टमी एरिया आहे ना तो खूप सारा म्हणजे वाढलेला होता आफ्टर प्रेग्नेन्सीनंतर आणि प्रेग्नेन्सीनंतर टमी एरिया आपला वाढतोच, त्याच्यामुळे इतकं जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण आपल्याला देवाने ते एक नैसर्गिकमध्ये एक मातृत्व दिलेलं असतं आणि त्याच्याबरोबर आपण कम्फर्टेबल असतो, म्हणून मग आपण त्या गोष्टीचा इतका जास्त विचार करत नाही. पण असं वाटतं ना की आपण पण सुंदर दिसावं, आपण पण अशा प्रकारचे ड्रेसेस घालावे, मी पण ह्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसू शकते, मी पण ही कपडे अशी वेअर करू शकते, मी पण अशी दिसू शकते, असं प्रत्येकीला वाटत असतं. तर त्याच सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि मी कोणत्या कोणत्या ट्रिक वापरून मी ड्रेसेस वापरते किंवा मग मी जे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे तर मी माझा थोडासा टमी एरिया वाढलेला आहे, त्याच्यामुळे मग मी हे असे कपडे वेअर करत असते. तर तोच टमी एरिया झाकण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे कपडे घालू शकतो किंवा आपण काय काय ट्रिक यूज करू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा होईल आणि तुम्ही पण वेगवेगळ्या प्रकारचे कपडे वापरू शकाल. आणि व्हिडिओमध्ये जे कोणते मी ड्रेसेस वेअर केलेले आहेत किंवा जे कोणते ड्रेसेस मी डेली वेअरसाठी सुद्धा वेअर करते ना, तर ते ड्रेसेस मला खूप कम्फर्टेबल आहे आणि मी खूप त्यामध्ये कम्फर्टेबल असते. आणि जे आपल्याला कम्फर्टेबल कपडे असतात तेच आपण वापरावी. जे आपल्याला व्यवस्थित छान फिटिंगमध्ये किंवा कम्फर्टेबल वाटत नाही किंवा इकडून तिकडून आपलं पोट दिसतं, म्हणजे टमी एरिया जास्त दिसतो किंवा कुठून तरी आपला जो शरीराचा भाग आहे तो डोकावत असतो, त्याच्यामुळे आपण विचार करूनच कपडे घ्यावी आणि आपला टमी एरिया कसा झाकला जाईल याचा विचार करूनच आपण अशा प्रकारचे कपडे घेतले पाहिजे. तर अशाच प्रकारचे कपडे माझ्याकडे आहेत, अशाच प्रकारचे ड्रेसेस माझ्याकडे आहेत आणि तेच ड्रेसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, दाखवणार आहे मी कोणकोणते ड्रेसेस वापरते टमी एरिया झाकण्यासाठी आणि जेणेकरून तुम्हाला पण तो खूप हेल्पफुल ठरेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर पहिली जी टिप आहे ना ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिला ड्रेस तो आहे तो हा आहे आणि हा मी माझ्या व्लॉग्समध्ये खूप वेळा वेअर केलेला आहे. तुम्हाला दिसला नसेल I think, पण खूप वेळा मी माझ्या व्लॉगमध्ये हा ड्रेस वेअर केलेला आहे आणि खूप छान आहे. आपण नी लेंथपर्यंतचे ड्रेसेस घेतो ना तशामध्ये हा आहे. नी लेंथपर्यंतचा हा वन पीस आहे आणि खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ह्या ड्रेसमध्ये मी खूप कम्फर्टेबल असते आणि मला खूप कम्फर्टेबल वाटतो हा ड्रेस, कारण आहे ना ह्या ड्रेसमध्ये आपला टमी एरियासुद्धा दिसत नाही, कारण हा पूर्ण एअरलाईन ड्रेस आहे आणि इथून जे आपले इथून शोल्डर असतं ना तिथूनचा कमरेपर्यंतचा भाग जो आहे ना तो फिटिंगमध्ये आहे आणि तिथून खालचा भाग जो आहे ना तो एकदम फ्लेअरमध्ये आहे. त्याच्यामुळे हा ड्रेस आहे ना खूप छान दिसतो, घातल्यावरती एकदम उठून दिसतो, म्हणून मग मला हा ड्रेस खूप आवडतो. तर मी हा डेली वेअरसाठी सुद्धा वापरते, व्हिडिओजमध्ये सुद्धा वापरते, खूप छान ड्रेस आहे. तर अशा प्रकारचा एक ड्रेस आपल्याकडे नक्कीच असायला पाहिजे, कारण ह्याच्यामुळे काय होतं की आपला टमी एरिया पण झाकला जातो आणि आपला लुक पण आहे ना खूप इन्हॅन्स होतो आणि खूप छान दिसतो आपला लुक. त्यामुळे अशा प्रकारचा एक ड्रेस आपल्याकडे नक्कीच असायला हवा, जेणेकरून आपलं पोट पण लपलं जाईल आणि आपण खूप सुंदरसुद्धा दिसू आणि आपण एकदम बारीक असल्यासारखं सुद्धा दिसू. यासाठी आपण अशा प्रकारचे ड्रेसेस नक्कीच घेतले पाहिजे. ह्याला इथे मध्ये इलॅस्टिक पण आहे, त्याच्यामुळे कमरेला काहीही प्रॉब्लेम होत नाही आणि एकदम फिटिंगमध्ये राहतो हा ड्रेस आणि स्लीवलेस आहे. जर कोणी स्लीवलेसमध्ये कम्फर्टेबल असेल तर तुम्ही अशा प्रकारचा ड्रेस नक्कीच घेऊ शकता आणि वेअर करू शकता. खूप छान लुक दिसतो, इन्हॅन्स दिसतो आपण आणि ब्युटिफुल दिसतो. त्याच्यामुळे आपण हा अशा प्रकारचा एक ड्रेस आपल्याकडे असायला हवा आणि हा नी लेंथच्या खाली आहे, त्याच्यामुळे मी ह्या ड्रेसमध्ये खरंच खूप कम्फर्टेबल असते, म्हणून मला हा ड्रेस खूप आवडतो. तर ही झाली पहिली टिप्स की वन पीसमध्ये आपण नी लेंथच्या खाली आपण ड्रेसेस घेऊ शकतो जेणेकरून ते आपल्याला खूप छान दिसेल. तर हा पहिला ड्रेस आहे आणि खूप वापरते मी हा ड्रेस, मला खूप आवडतो आणि डेली वेअरसाठी आपण अशा प्रकारचे ड्रेसेस नक्कीच घेऊ शकतो. त्याच्यामुळे ही झाली पहिली टिप. तर आता तुम्हाला दुसरा ड्रेस दाखवते मी. तर दुसरा ड्रेस असा आहे की जर तुम्ही कोणी जीन्समध्ये जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही जीन्ससुद्धा वेअर करू शकता. कितीही तब्येत आपली असली की किंवा कितीही टमी एरिया असला तरी पण आपण जीन्स वापरताना अशी वापरायची की आपला टमी एरिया पण झाकला जाईल आणि आपण व्यवस्थितसुद्धा दिसू. तर माझा थोडासा टमी एरिया आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे ही ब्लॅक कलरची जीन्स आहे आणि खूप छान आहे. ही सोफियाची आहे, खूप सुंदर आहे आणि ही हायवेस्ट जीन आहे, तुम्ही बघू शकताय. तर ह्याच्यामध्ये ना ही हायवेस्ट का घ्यायची की आपला जो टमी एरिया वाढलेला असतो ना तर तो टमी एरिया झाकलासुद्धा जातो आणि खूप छान लुक दिसतो आणि जीन्समध्ये आपण थोडंसं आपलं हाईटसुद्धा वाढल्यासारखी वाटते. त्याच्यामुळे आपण आहे ना ही अशा प्रकारची जीन्स आपण नक्कीच घेऊ शकतो. तर माझ्याकडे ही एक जीन्स आहे आणि ह्याला पुढून असे बटन्स पण दिलेले असतात. तर हे असे बटन्स पण आहेत. खूप सुंदर जीन्स आहे ही आणि मी भरपूर वेळा वेअर केलेले आहे, मला खूप आवडते ही जीन्स. आणि ह्याच्यामध्ये ना खूप छान प्रकारे आपला टमी एरिया झाकलासुद्धा जातो आणि आपला लुक एकदम इन्हॅन्स होतो. त्याच्यामुळे अशा प्रकारची जीन्स एक आपल्याकडे असायलाच हवी. तर मी ह्या जीन्सवरती टॉपसुद्धा वेअर करते, 3-4 टॉपसुद्धा वेअर करते. आणि मी आत्ता जो टी शर्ट घातलेला आहे ना तो स्वेट शर्ट आहे आणि मला खरंच खूप आवडतो हा स्वेट शर्ट, त्याच्यामुळे मी घेतलेला आहे आणि थंडीमध्ये जास्तीत जास्त ह्याचा मी वापर करते. तर हा सुद्धा टी शर्ट मी ह्याच्यावर मॅच करते किंवा मग मी व्हाईट कलरचा टी शर्ट आहे माझ्याकडे आणि भरपूर साऱ्या कलरचे आहेत, तर ते पण टी शर्ट मी वेअर करत असते. तर हा टी शर्ट आहे तो व्हाईट कलरचा आणि खूप सुंदर आहे हा. तर हा टी शर्ट मी प्रत्येक ड्रेस जे आहेत ना माझे वन पीसेस बाकीचे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी आतून वेअर करत असते. हा टी शर्ट खूप कम्फर्टेबल वाटतो मला. कपडा ह्याचा कॉटन नाही आहे, ह्याचा वेगळाच कपडा आहे आणि मलमलसारखा कपडा आहे आणि खूप सुंदर आहे हा टी शर्ट, मला खूप आवडतो. तर हा सुद्धा टी शर्ट मी जीन्सवर वेअर करते किंवा मग वन पीसवरती सुद्धा वेअर करते. तर ही दुसरी टिप्स होती की आपण हायवेस्ट जीन्स घ्यायची आणि त्यामुळे काय होतं की आपला टमी एरिया झाकलासुद्धा जातो आणि लुकसुद्धा आपला इन्हॅन्स होतो आणि छान दिसतो आपण.
आपला टमी एरिया झाकण्यासाठी तर आपण अशा छोट्या छोट्या ट्रिक्स नक्कीच आपण फॉलो केल्या पाहिजे. तर माझ्याकडे आणि मी कपडे घेताना विचार करूनच कपडे घेते की जेणेकरून आहे ना माझा लुकसुद्धा छान दिसेल आणि जे कोणते ड्रेसेस आहेत ना ते ड्रेसेससुद्धा मला सुंदर दिसतील, त्यासाठी मी अशा प्रकारचे ड्रेसेस नक्की घेते. तर तुम्हीही अशा प्रकारची जीन्स नक्कीच घेऊ शकता जी हाय वेस्ट जीन्स असते ती. तर ही झाली दुसरी टिप्स. तर आता मी तुम्हाला तिसरी टिप्स दाखवते. तिसरी टिप्स सांगते मी तुम्हाला. तर तिसरी टिप्स अशी आहे की हा ड्रेस, तर हा पूर्ण लॉंग ड्रेस आहे किंवा लॉंग वन पीस म्हणू शकता. हा लॉंग वन पीस आहे आणि तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर हा वन पीस आहे ना मला खूप आवडतो, पर्सनली खूप आवडतो. सगळ्यात स्टार्टिंगची जी मिंत्रावरची शॉपिंग जी असेल ना तर ती ही आहे माझी, ह्या ड्रेसपासूनची सुरुवात आहे. आणि हा ड्रेस मला खूप आवडतो. म्हणजे ते चिनी लोकं कसे घालतात, चिनी मुली कशा घालतात ड्रेसेस, तर हा ड्रेस तशा प्रकारे ड्रेस आहे. तर तेव्हा मला खूप आवडला होता आणि हा कलर पण मला खूप आवडतो, माझ्यावरती खूप छान दिसतो हा कलर, म्हणून हा कलर घेतलेला आहे. तर हा पूर्ण ना लॉंग पार पायापर्यंत आहे आपल्या, त्याच्यामुळे हा ड्रेस मी घेतलेला आहे. एकदम कम्फर्टेबल आहे आणि जी आपली स्लीव्ज असते ना तिथून कमरेपर्यंत एकदम फिटेड ड्रेस आहे. आणि जरी तुम्हाला थोडंसं सैलसर वाटलं तरी ह्याला नॉड दिलेली आहे. तुम्ही अशा प्रकारची नॉडचे ड्रेस घेऊन तुम्ही नॉड अशी बांधू शकता, जेणेकरून आहे ना तुमचं जे पोट आहे ना ते पण लपलं जाईल आणि टमी एरियासुद्धा तुमचा छान दिसेल आणि जास्त दिसणारसुद्धा नाही. यासाठी तुम्ही अशा प्रकारचे ड्रेसेस नक्की घेऊ शकता. तर हा वन पीस मी खूप वेळा घातलेला आहे, म्हणजे ना जसा आणला तसा खूप वेळा घातला आहे, कारण मला खूप आवडतो हा ड्रेस. आणि कधीही आपण कोणताही कपडा घेतला ना की तो जास्त वेळा वेअर करायचा, म्हणजे कपड्याची क्वालिटी पण चांगली राहते आणि कपडासुद्धा चांगला राहतो. जसं ठेवून ठेवून कपडा चांगला राहत नाही तसं तर आपण वापरला ना तो छान राहतो. त्यासाठी मी असे वेगवेगळ्या प्रकारचे कपडेही वेअर करत असते. मला हा ड्रेस खूप आवडला आहे पर्सनली, त्याच्यामुळे मी हा एक ड्रेस घेतला आहे. तर तुम्ही असे लॉंग वन पीससुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप सुंदर आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की परचेस करा. आणि जेवढ्या जेवढ्यांची लिंक्स आहे ना ती मी तुम्हाला नक्कीच माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर हे सगळे ड्रेसेस मी मिंत्रावरून मागवलेले आहेत. खूप सुंदर क्वालिटी असते तिथे, खूप छान ड्रेसेस असतात. आणि मी जेव्हा हे सगळे ड्रेसेस घेते ना त्यावेळेस सेल लागलेलं असतं, त्यावेळेसच मी हे सगळे ड्रेसेस परचेस करते, कारण त्यावेळेस त्याची ॲक्च्युअल प्राईज असते, म्हणजे जी ओरिजिनल प्राईज असते ना ती असते. नाहीतर एरवी काय होतं की भरमसाठ प्राईज लावली जाते आणि मग आपल्याला ते समजत नाही. त्याच्यामुळे मग आपण जेव्हा सेल लागतं ना त्यावेळेसच आपण ही सगळी कपडे परचेस करायची. तर हा झाला माझा तिसरा ड्रेस. तर तुम्ही लॉंग वन पीससुद्धा घेऊ शकता जर तुमचा टमी एरिया जास्त असेल आणि तुम्हाला तो झाकायचा असेल किंवा तुम्हाला छान पण दिसायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचा ड्रेस घेऊ शकता. त्यामध्ये आपण खरंच खूप कम्फर्टेबल असतो आणि छान पण दिसतो. तर आता मी तुम्हाला चौथा ड्रेस दाखवते.
तर हा आहे चौथा ड्रेस. आता जास्तीत जास्त करून हे असे ड्रेसेस आहे ना कॉलेजच्या मुली किंवा मग नवीन लग्न झालेल्या मुलीसुद्धा वापरतात, पण जास्तीत जास्त करून कॉलेजच्या मुली वापरतात. आणि जर त्यांचा टमी एरिया जर जास्त असेल तर तुम्ही अशा प्रकारचे डेनिमचे ड्रेसेस नक्कीच वापरू शकता. माझ्याकडे हा डेनिमचा ड्रेस आहे आणि नी लेनच्या खाली आहे, खूप सुंदर आहे हा ड्रेस. ह्याला पुढून असे बटन्स पण आहेत, पूर्ण बटन्स आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याच्या स्लीट अशा दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. ह्याच्या आतमध्ये तुम्ही, मी आता व्हाईट कलरचा टी शर्ट दाखवला ना तो सुद्धा घालू शकता. मी आता ब्लॅक कलरचा वेअर केला त्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर दिसते. तर तुम्ही असं सुद्धा कॉम्बिनेशन करू शकता. मी खूप सारे ड्रेसेस आहेत ना असे वेगवेगळे कॉम्बिनेशन करूनच घालते, जेणेकरून आणि आपल्याला थोडी असं की सारखं ड्रेसेस घेणं होतं, तर मी काय करते असे वेगवेगळे कॉम्बिनेशन करूनच ड्रेस वापरत असते. तर हा खूप सुंदर आहे. तर हा इथून स्लीट जिथून चालू होतात ना तिथून कमरेपर्यंतचा भाग हे फिटेड आहे एकदम, आणि ह्याला इलास्टिक पण आहे, तुम्ही पाहू शकता हे इलास्टिक आहे, पुढे नॉट पण दिलेले आहे, ॲडजस्टेबल आहे. आणि अशा प्रकारचे सुद्धा तुम्ही ड्रेसेस, जर कोणाला लग्न झालेल्या बायकांना किंवा लग्न झालेल्या मुलींना जर असे ड्रेसेस घालण्याची हौस असेल ना तर तुम्ही नक्की असा एक ड्रेस तुमच्यापाशी ठेवा. खरंच खूप आपला लुक आहे ना खूप खूप अप्रतिम दिसतो, खूप सुंदर दिसतो. कारण आहे ना मी माझ्या स्वतःच्या म्हणजे अनुभवावरून सांगते, मी पहिली म्हणजे माझ्या राहणीमानामध्ये मी खरंच खूप चेंज केलेला आहे. मी जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी मी खूप साधी सिम्पल राहायची, पण मला पण असं वाटायचं दुसऱ्याकडे पाहून की मी पण असं दिसावं, मी पण खूप छान दिसावं, मी पण अशी कपडे घालावी, मी पण असं राहावं, किंवा माझा टमी एरिया पण खूप जास्त दिसतोय तर तो कसा लपला जाईल, कशी कपडे आपण वेअर केली पाहिजे. तर खूप साऱ्या टेक्निक, खूप साऱ्या ट्रिक यूज करून झाल्यानंतरच मग मी हा व्हिडिओ म्हटलं चला तुम्हाला पण थोडाफार हेल्पफुल होईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर असा एक ड्रेस डेनिमचा तुमच्याकडे नक्की असू द्या. जरी तुम्ही कुठे लॉंग ड्राईव्हला जात असाल, कुठे तुम्हाला आउटिंगला जायचं असेल, किंवा तुम्ही कुठे एखाद्या मैत्रिणींबरोबर कुठे तुम्हाला जरी फिरायला जायचं असेल ना तर तुम्ही हा अशा प्रकारचा एक ड्रेस तुमच्याजवळ नक्की ठेवा. खूप सुंदर ड्रेस आहे, खूप छान आहे, कपडा पण ह्याचा एकदम सॉफ्ट आहे. असं जीन्सचं कापड कसं खडबडीत असतं तशा प्रकारे नाही आहे, एकदम सॉफ्टवाला कपडा आहे आणि खूप सुंदर आहे. खाली थोडंसं फ्लेअर्ड आहे, खूप छान दिसतो ह्याच्यामध्ये लुक. तर मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये पण घातलेला आहे, तर खूप छान दिसतो. आणि मी अशा ड्रेसेसमध्ये कम्फर्टेबल आहे, जे मला छान दिसतं तेच मी ड्रेसेस घेते आणि मला छान दिसतं तेच मी ड्रेसेस घेते, खरं सांगते मी तुम्हाला. आणि माझा फक्त एवढाच हेतू असतो की आपण कसं छान दिसेल आणि स्वतःची स्वतःला आपण छान दिसलंच पाहिजे, का नाही छान दिसलं पाहिजे. आपण छान दिसण्यासाठीच तर एवढी सगळी मेहनत करतो. तर आता हा झाला माझा चौथा ड्रेस. आता पुढचा ड्रेस मी तुम्हाला दाखवते. पुढचा ड्रेस पण मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये घातलेला आहे. पुढचा ड्रेस जो आहे किंवा पुढची टिप्स जी आहे ती हा आहे एअरलाईन ड्रेस आणि हा पण हा पहिला दाखवला तशाच टाईपमध्ये आहे. तर हा खूप वेळा मी वेअर केलेला आहे ड्रेस, खूप सुंदर ड्रेस आहे आणि खूप व्हिडिओमध्ये सुद्धा मी घातलेला आहे, कारण मला खूप आवडला आहे हा ड्रेस. तर पहिला तो ब्ल्यू कलरचा मी परचेस केला होता, त्याच्यानंतर हा दुसरा ड्रेस आहे मी ऑनलाईन परचेस केलेला मिंत्रावरून. खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता ह्याचा नेक पण पुढून किती छान आहे आणि बॅक नेक हा असा आहे, छोटंसं असं त्याला होल आहे आणि इथे एक असं बटन दिलेलं आहे आणि स्लीवलेस आहे. ह्याला स्लीव्ज नाही आहेत, घेताना स्लीव्ज नव्हत्या ह्याला, त्याच्यामुळे मग हा स्लीवलेस आहे आणि मी कम्फर्टेबल आहे ह्याच्यामध्ये. हा पूर्ण एअरलाईन ड्रेस आहे, तुम्ही पाहू शकताय पूर्ण इथून कमरेपर्यंत पूर्ण फिटेड आहे आणि खालीपर्यंत पार खाली फ्लेअर आहे, थोड्याशा फ्रिल दिलेल्या आहेत खालच्या साईडला आणि खूप सुंदर दिसतो, खूप अप्रतिम ड्रेस दिसतो हा. हा ड्रेस कोणीही घातला ना त्याला सुंदरच दिसणार, कारण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये खूप छान प्रकारे आपला टमी झाकला जातो आणि आपला लुकसुद्धा खरंच इन्हॅन्स होतो. मला वाटलं नव्हतं एवढी छान क्वालिटी येईल ह्या ड्रेसची मिंत्रावरून, कारण पाहताना वाटलं नव्हतं, पण आल्यानंतर मी इतकी खुश झाले ना. खूप सुंदर ड्रेस आहे आणि आता मी जास्तीत जास्त करून मिंत्रावरूनच ड्रेसेस घेते. मी दुकानात अजिबात जात नाही किंवा मी कुठं जाऊन अजिबात शॉपिंग करत नाही. मी डायरेक्ट मिंत्रा साईटवरूनच मी कपडे वेअर म्हणजे हे करते, परचेस करते. मला खूप इझी जातं आणि छान वाटतं तिथून, म्हणजे आपल्याला पाहिजे तसे आपल्याला ड्रेसेस चूज करता येतात आणि घेता येतात. तर हा एक अशा प्रकारचा पाचवा ड्रेस आहे. तर तुम्ही अशा प्रकारचा एक ड्रेस नक्कीच तुमच्याकडे घेऊ शकता. खूप सुंदर ड्रेस आहे आणि दिसायलासुद्धा आपला लुक खरंच खूप छान दिसतो. आपण यंग असल्यासारखं सुद्धा वाटतं आणि आपला टमी एरियासुद्धा झाकला जातो आणि काहीतरी एक वेगळा युथफुल लुक आपल्याला दिसतं, काहीतरी युनिक वाटतं आणि खूप सुंदर दिसतं. मला तर असं वेगवेगळं ट्राय करायला, वेगवेगळं कपडे मिक्स अँड मॅच करायला खरंच खूप आवडतं. जर तुम्हाला आपण कपडे कसे मिक्स अँड मॅच, वेगवेगळे कपडे कसे मिक्स आणि मॅच करावेत ह्याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. तशा प्रकारचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. आणि हा झाला माझा पाचवा ड्रेस. तर आता मी तुम्हाला दाखवते माझा पुढचा ड्रेस. तर पुढचा ड्रेस खूप सुंदर आहे. मी रिसेंटली आत्ताच मला वाटते 1.5 महिना ज्यावेळेस सेल लागलेलं होतं ना त्यावेळेस 1.5 महिना झालं त्यावेळेस मी परचेस केलेला होता. खूप सुंदर ड्रेस आहे आणि मला तर खूप आवडला आहे हा, पर्सनली खूप आवडला आहे. कलर तर मला इतका आवडला ना ह्याचा.
कोणालाही उठून दिसेल, कोणालाही छान दिसेल आणि आपला लुक त्यामध्ये खरंच खूप इन्हॅन्स होतो. आपला टमी एरिया झाकला जातो, कुठूनही आपला म्हणजे आपलं जो शरीराचा भाग आहे तो कुठूनही म्हणजे दिसत नाही, लपला जातो. असाच हा अनारकली टाईप ड्रेस आहे आणि अनारकली माझ्याकडे भरपूर सारे ड्रेसेस आहेत. तर ह्याच्यामध्येच मी हा एक ड्रेस घेतलेला आहे, कारण मला हा ड्रेस खूप आवडला. ह्याच्या स्लीव्हजसुद्धा खूप मोठ्या आहेत. थंडीमध्ये तर आता खूप उपयोगी आहे हा ड्रेस आणि मी थंडीमध्ये आता रोजच घालते हा ड्रेस. मी गाऊन पहिलं मी गाऊन वेअर करायचे जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी, पण आता मी गाऊन वेअर करणं बंद केलेलं आहे, कारण पहिलं आवडायचं मला पण आता नाही आवडत. तर हा ड्रेस आहे तो. तर हा सहावा ड्रेस आहे. तर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर ड्रेस आहे आणि ब्ल्यू अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यावर छोटी छोटी फुले पाने असं आहे. आणि ह्याचा पुढून गळासुद्धा तुम्ही पाहू शकताय, हा पुढून गळा असा आहे, असा आहे. पुढे नॉड पण दिलेला आहे त्याला, तर नॉड पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारचे नॉड आहेत. आणि ह्याच्या स्लीव्हजसुद्धा फुल स्लीव्ज आहेत. जर कोणाला स्लीवलेस कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या स्लीव्हजचे ड्रेस नक्कीच घेऊ शकता आणि वापरू शकता. तर हे अशा प्रकारचे आहेत, 3/4 हँड आहेत ह्याचे आणि कमरेपर्यंत एकदम फिटेड आहे. तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला दाखवते. कमरेपर्यंत फिटेड आहे आणि खाली सगळं फ्रिलचं आहे. तुम्ही पाहू शकताय अनारकली जसा असतो ना तशा टाईपमध्ये हा ड्रेस आहे, अनारकलीमध्ये आहे आणि लॉंग आहे, एकदम पायापर्यंत आहे. त्याच्यामुळे काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही बाहेर जाताना सुद्धा घालू शकता, घरातसुद्धा डेली वेअरसाठी वापरू शकता. असा अनारकलीमध्ये तुमच्याकडे एक तरी ड्रेस असायला हवा की जेणेकरून तुमचा लुकसुद्धा छान दिसेल आणि तुम्ही कम्फर्टेबल असाल त्यामध्ये. जर तुम्ही स्लीवलेसमध्ये कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही अशा प्रकारचे कपडे नक्कीच घेऊ शकता आणि वापरू शकता. तर हे अशा प्रकारचे ड्रेसेस माझ्याकडे आहेत आणि खूप सुंदर ड्रेसेस आहेत. आणि हे ड्रेसेस आहे ना मी दररोज डेली वेअरसाठी वेअर करते. खूप सुंदर ड्रेस आहेत आणि हे कुणालाही उठून दिसतील आणि आपला टमी एरियासुद्धा छान प्रकारे झाकला जातो. त्याच्यामुळे मी अशाच प्रकारचे ड्रेसेस घेते, कारण आफ्टर प्रेग्नेन्सीनंतर आपलं थोडं का होईना पोट राहतंच आणि पोट दिसतंच आपलं, तर तेच आपल्याला लपवायचं असतं. त्याच्यासाठीच आपण ह्या ट्रिक्स नक्कीच आपण म्हणजे पार पाडू शकतो, अंमलात आणू शकतो आणि आपण अशा प्रकारचे ड्रेसेस नक्कीच वापरू शकतो. तर इथे आता मी अजून तुम्हाला 3-4 टिप्स नक्की देईल ज्या मी पण यूज करते आणि मी पण वापरते, त्याच्यामुळे मी तुम्हाला नक्की ह्या ट्रिक्स सांगू इच्छिते. कारण तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा टमी एरिया जास्त दिसतोय आणि खूप साऱ्या बायका डेली वेअरसाठी साडी वेअर करत असतात, त्यांना भागच पडतं साडी वेअर करणं आणि त्या डे टू डे लाईफमध्ये त्यांना साडी नेसावीच लागते, तर त्यांच्यासाठीच ही गोष्ट मी सांगणार आहे किंवा ही टिप्स मी सांगणार आहे. साडी ज्या नेसत असतील त्यांनी डेली वेअरसाठी शेपवेअर नक्की वापरावा, कारण शेपवेअरमध्ये काय होतं की आपला टमीसुद्धा छान प्रकारे कॅरी होतो आणि जास्त फोकस करत नाही किंवा मग जास्त दिसून येत नाही. त्यासाठी तुम्ही शेपवेअर नक्कीच वापरू शकता, कारण शेपवेअरमुळे काय होतं की आपला शेप पण छान दिसतो आणि पोट अजिबातसुद्धा दिसत नाही आणि आपला लुकसुद्धा छान दिसतो. आणि डेली वेअरसाठी साडी वेअर करणाऱ्यांनी तर नक्कीच ही टिप यूज करा, कारण खूप छान दिसतो आपला लुक. आणि अजून एक गोष्ट इथे मी सांगेल की तुम्ही टमी टकरसुद्धा वापरू शकता, पण टमी टकर ज्यांना पॉसिबल होतं किंवा ज्यांना सूट होतं त्यांनीच वापरा, कारण काय होतं की पोटाचा जो भाग असतो ना तिथपर्यंत टमी टकर घालावं लागतं आणि त्याने काय होतं की थोडंसं पोट आपलं दबलं जातं. म्हणजे काय होतं की आपलं पोट थोडंसं आपसुकच बारीक दिसतं टमी टकर घातल्यामुळे. तर तुम्हाला कोणाला जर टमी टकर वापरायला आवडत असेल तर तुम्ही टमी टकरसुद्धा वापरू शकता किंवा जे बॉडी शेपर पण मिळतात, जर तुम्ही वन पीस जर रोज घालत असाल, आता मी खूप सारे वन पीस तुम्हाला दाखवलेले आहेत एअरलाईनवाले जे वन पीस वापरताना तुम्ही, तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच शेपर वापरू शकता. जे बॉडी शेपर असतात ना ते खूप छान दिसतात आणि त्याच्याने काय होतं आपली बॉडी पण छान दिसते आणि आपला लुकसुद्धा छान दिसतो आणि आपलं पोटसुद्धा अप्रतिमरित्या झाकलं जातं आणि आपला लुकसुद्धा छान दिसतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हे बॉडी शेपर किंवा जे शेपर आहेत ना ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर ही एक टिप्स झाली. आणि टमी टकर घेताना सुद्धा आपण थोडासा विचार करायचा, कारण टमी टकरमुळे काय होतं की आपला थोडासा बॉडी शेप जो आहे ना तो एकदम शेपमध्ये येतो आणि छान दिसतो, पण त्याचा त्रासही तितकाच होऊ शकतो. ज्यांना सूट होईल त्यांनी नक्की टमी टकर, बॉडी शेपर किंवा मग शेपवेअर वापरत असाल तर ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता, कारण तुम्ही अशा प्रकारचे टमी टकर किंवा बॉडी शेपर किंवा मग शेपवेअर तुम्ही अशा प्रकारचे घेऊ शकता, जेणेकरून ते तुम्हाला सूट होतील. आता सूट होतील म्हणजे काय की तुमच्या पोटाला त्रास पण होणार नाही. ज्यांना त्रास होतो त्यांनी अवॉइड करा, ज्यांना त्रास होत नाही त्यांनी वापरलं तरी काहीही हरकत नाही. त्याच्याने काय होतं आपलं पोटसुद्धा आपसुकच बारीक दिसतं, आपणसुद्धा बारीक दिसायला लागतो आणि आपला जो टमी एरिया आहे तो सुद्धा मोठा दिसत नाही जास्त आणि एकदम आपला आकार जो आहे किंवा आपली बॉडी जी आहे ती एकदम शेपमध्ये दिसते. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे शेपवेअर, टमी टकर किंवा बॉडी शेपर हे असे तुम्ही नक्कीच वापरू शकता, खूप छान दिसतं. आणि बऱ्याचदा आपण टमी टकर घेतो किंवा बॉडी शेपर घेतो ना त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याला त्राससुद्धा होऊ शकतो. तर आता त्रास म्हणजे काय, बऱ्याच जणींना स्वेटिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो, गुडघ्यांना त्रास होऊ शकतो आणि हे शेपर जे असतात ना ते बऱ्याच प्रमाणामध्ये थोडेसे असं आपलं पोट लपवण्यासाठी थोडेसे पॅकमध्ये असतात, त्याच्यामुळे थोडासा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्यांना त्रास होऊ शकतो त्यांनी थोडंसं अवॉइड केलं तरी चालेल आणि ज्यांना त्रास होत नाही त्यांनी नक्की घेतलं आणि वापरलं तरीसुद्धा चालेल. ते खूप छान दिसतो, आपला लुकसुद्धा छान दिसतो. आणि आपला लुक एकदम इन्हॅन्स होतो. आणि जर कोणाला ऑनलाईन घ्यायला म्हणजे पॉसिबल होत नसेल किंवा ऑनलाईन घ्यायला जमत नसेल तर त्यांनी काय करायचं की जे आपल्या जवळचे जे नजीकचे जे शॉप असतात ना, जिथं लेडीचे इनरवेअर मिळतात, तिथं तुम्ही जाऊन तुमच्या मापाचे किंवा तुम्ही जे तुमचं परफेक्ट माप आहे ना त्याच्या 1 इंच जास्त घेऊन तुम्ही ते टमी टकर, बॉडी शेपर किंवा मग शेपवेअर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि वापरू शकता. ज्यांना त्रास होतो ना त्यांनी थोडंसं जास्त मोठं जरी घेतलं ना तरीसुद्धा चालेल. ज्यांना घालायचंच आहे किंवा घालायची हौस आहे किंवा छान दिसायचंच आहे त्यांनी ही ट्रिक नक्की यूज करा आणि खरंच खूप कामी येईल ही तुम्हाला ट्रिक. आणि जेव्हा कधी आपण टमी टकर किंवा बॉडी शेपर किंवा शेपवेअर घेत असेल ना त्यावेळेस आपण नेहमी कॉटनचंच घ्यायचं, कारण कॉटन कपड्यामध्ये ना सगळा घाम पण शोषला जातो, जे कोणतं स्वेटिंग होतं आपल्याला ते पण सगळं म्हणजे स्वेट झालेलं असतं ते पण झाकलं जातं. त्याच्यामुळे आपण चांगल्याच क्वालिटीचे कॉटनचे टमी टकर किंवा बॉडी शेपर किंवा शेपवेअर आपण नक्कीच घ्यायचा. आणि आपण टमी टकर किंवा बॉडी शेपर किंवा शेपवेअर केव्हा वापरायचं, जेव्हा काही ओकेजन असेल, जेव्हा काही कार्यक्रम असेल ना त्यावेळेसच वापरलं ना तर थोडंसं बेस्ट पण पडेल, कारण डे टू डे लाईफमध्ये आपण दररोज जर ते वापरलं तर आपल्याला थोडंसं त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण म्हणजे जे काही ओकेजन असतात ना त्या टायमाला जर वापरलं ना ते म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल पण वाटतं आणि छान पण दिसतो आपला लुक. आणि जर तुम्हाला अनारकली ड्रेसेस जर वापरायला आवडत असेल तर खूपच छान आहे. अनारकली ड्रेसमध्ये तर खूप छान प्रकारे आपलं पोट लपलं जातं आणि आपला टमी एरिया अजिबातसुद्धा दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अनारकली ड्रेसेस नक्कीच वापरू शकता. खूप सुंदर दिसतो त्यामध्ये सुद्धा लुक, कारण ते इथून इथपर्यंत एकदम फिटिंगमध्ये असतात आणि इथून खाली असे एकदम फ्लेअरमध्ये असतात, त्याच्यामुळे ते ड्रेस आहे ना खरंच खूप सुंदर दिसतात. तर अशा प्रकारचा ड्रेससुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि अजून एक ट्रिक मला तुम्हाला इथे सांगायची आहे, जर कोणाला स्कर्ट घालायला आवडत असेल, नी लेंथपर्यंत असू द्या किंवा मग पायापर्यंत असू द्या, तुम्हाला जर स्कर्ट घालायला आवडत असेल तर तुम्ही ऑफकोर्स तो एक ऑप्शन तुम्ही नक्की चूज करू शकता. मलासुद्धा स्कर्ट घालायला खूप आवडतं आणि मी घालते सुद्धा स्कर्ट, माझ्याकडे आहेत सुद्धा 1-2 स्कर्ट, तर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. खूप सुंदर दिसतो लुक. तर हा जो मी स्वेट शर्ट घातला ना ह्याच्या खाली सुद्धा मी स्कर्ट घालते, खूप सुंदर वाटतो आणि दिसायला सुद्धा आपला लुक खूप छान दिसतो. स्कर्ट घातल्यामुळे काय होतं की आपला टमी एरियासुद्धा एकदम स्कर्टचं इलास्टिक वगैरे असतं किंवा जी पट्टी असते ना ती नेमकी पोटावर येते, त्याच्यामुळे ते पोट असं झाकलं जातं किंवा दबलं जातं, त्याच्यामुळे आपला पोटाचा घेरसुद्धा कमी दिसतो आणि खूप छान दिसतो. आणि स्कर्ट कसं असतो एकदम फ्लेअर्ड असतो, त्याच्यामुळे आपला लुकसुद्धा छान दिसतो त्याच्यामध्ये आणि अजिबात आपलं पोट असल्यासारखं सुद्धा वाटत नाही. त्याच्यामुळे तो एक ऑप्शन तुम्ही नक्कीच निवडू शकता जर तुम्हाला म्हणजे घालायला आवडत असेल किंवा तुम्ही कम्फर्टेबल असाल त्याच्यामध्ये, तर तुम्ही अशा प्रकारचे कपडे नक्कीच वापरू शकता, जेणेकरून तुमचा लुकसुद्धा छान दिसेल आणि तुमचा टमी एरियासुद्धा झाकला जाईल आणि छान वाटेल.
मी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, प्रत्येक ड्रेसच्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मला वाटतं की अशा प्रकारचे ड्रेसेस आहेत ना भरपूर जणी यूज करत असतील की आणि त्यांना छान पण दिसत असेल, पण त्यांना असं वाटत असेल अरे माझं पोट कुठेतरी थोडंसं दिसतंय, त्यांच्यासाठीच ह्या सगळ्या टिप्स होत्या. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर बाकी आपण जसे आहोत तसे तर खूप सुंदर आहोत आणि खूप छान पण आहोत, पण एक असतं ना की आपल्याला अजून छान दिसायचं आहे, मी अजून छान कशी दिसेल, तर यासाठी ह्या सगळ्या टिप्स होत्या. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या सगळ्या टिप्स नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून कोणकोणत्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवत जा. तशा प्रकारचे व्हिडिओ मी नक्की घेऊन येत जाईल जेणेकरून ते तुम्हाला खूप खूप युजफुल ठरतील. तर असाच आजचा काहीसा व्हिडिओ होता. ज्या कोणी ह्या अशा ड्रेसेस वेअर करत असतील तर त्यांच्यासाठी खूप युजफुल हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट हे पण करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.